कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा बाजार समिती आवारात पार पडली. या सभेला शेतकऱ्यांची व सभासदांची उपस्थिती कमी दिसली. सभापतीसह उपसभापती व संचालक मंडळाने नियोजन चांगले केले होते. या सभेत विविध विषयांवर चर्चा झाली. मागील पंचवार्षिकमध्ये जे निर्णय घेतले त्या निर्णयावर गदारोळ यावेळी दिसून आला. संचालक मंडळातील संचालक विनायक सापळे, माजी संचालक प्रकाश भांगरत, सभासद व सोसायटीचे चेअरमन बाळा धानके यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले. या प्रश्नांना सभापतीसह उपसभापती व संचालकांनी उत्तरे दिली. यावेळी प्रश्नांवर उत्तरांमध्ये गरमागरमी दिसून आली. या बैठकीत शहापूरचे तहसीलदार परमेश्वर कासुळे यांचा सत्कार करण्यात आला. एकंदरीत ही सभा खेळीमेळीने पार पडली असली तरीही वादविवादही यामध्ये दिसून आले आहेत. या सभेला माजी आमदार पांडुरंग बरोरा, तहसीलदार परमेश्वर कासुळे, सहकार अध्यक्ष अरुण पानसरे, कृषीतज्ञ डॉक्टर प्रकाश भांगरत यांनी मार्गदर्शन केले.
समितीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं प्रतिमा पूजन करून दीप प्रज्वलन.
येणार कसं सभेमध्ये? तुम्ही वा- तुमच्याकडे आज मी बघितले तेरा कर्मचारी आहेत. या तेरा कर्मचाऱ्यांमध्ये वरिष्ठ लिपिक, तुमचे व्य- व्यवस्थापक सोडले तर दहा कर्मचारी असे आहेत की ज्यांच्या मार्फत आपण हा अहवाल पाठवू शकता. अगर आपण त्याला अ- अकार्यक्षम आहात तर त्या अ, कर्मचाऱ्यांचंही काही काम नाहीये. आपण त्या कर्मचाऱ्यांना का ठेवलंय? माझा मुद्दा आहे का की ऍक्च्युली तुमच्या
सन्माननीय संचालक साहेब, असं कधीही घडलं नाही. सर्व संचालकांना सोबत घेऊनच आपण काम करत आहोत.
म्हणून मी इथे म्हणून मी खाली आहे.
सर्व यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होईल, यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होईल. तुम्ही त्या ठरावात, मी मी सांगतो सर, मी सांगतो त्या ठरावात, तो ठराव ज्या दिवशी घेतलाय.
हा म्हणत असेल ना, अरे बाबा, तू असं वाक्य बोलतोस ना, एक मिनिट. माझी प्रवृत्ती निगेटिव्ह नाही, माझी प्रगती चुकून खाली बसलो होतो आणि मी विषयावर विषय मांडलेले होते. ते विषय विषयांवर जर त्या विषयाची पूर्- थांबा जरा, त्या विषयाची पूर्तता करणे. मग आता ह्या सगळ्यांना विचारणार, तो ऍक्शन टेकनचा विषय आला म्हणजे काय चुकी झाली? त्याच्यावर तुम्ही काय कारवाई केली हे महत्वाचा विषय ना.
सन्माननीय सन्माननीय संचालक साहेब,
ऐकून ऐकून घेतो. थांबा, सभापती ऐका, विषयानुसार बोला ना, करा ना चालू. वाचा ना प्रोसिडिंग.
त्या वार्षिक सभेचं प्रोसिडिंग वाचतोय. मागची
अरे आधी नोटीस वाचायची सभेची, नोटीस वाचायची, विषय वाचायचे, लगेच प्रोसिडिंग नाही. हा? श्रद्धांजली तर झाली ना, श्रद्धांजली केलं ना. अरे काय मिटिंग झाला, तुम्ही काय सहकार्य करायला पाहिजे. तुम्हाला प्रेसिडेंट त्यांनी सांगितलं, हे मूर्ख चाललाय तुमचा.
ऑथॉरिटी तुम्हाला आहे का? आहे का सांगा. नाही.
मला एकट्याला नाही.
मग दिले कसे काय?
त्याचा ठराव झाला होता.
पहिल्यांदा या सचिवाला निलंबित करा. या सचिवाला पहिल्यांदा निलंबित करा. आणि ज्या संस्थेला, एक मिनिट, एक एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट.
तुमचा वागता असा त्याच्यातला अर्थ निघतो, असं करू नका.
तुम्ही तुम्ही आता मी मला मला काही गोष्टी बोलते, बसा तुम्ही तुम्ही बसा अध्यक्ष. नाही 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 त्यांनी उत्तर ऍक्शन टेकन उत्तर दिलं असतं ना तर मान्य केलं असतं. विषय निघा.
आज कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूरची बावीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा होती. त्यामध्ये शेतकरी, ग्रामपंचायत प्रतिनिधी, बाजार समितीचे इतर घटक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना सभापती असतील, आमचे संचालक मंडळ असेल, सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने उत्तरं दिली. त्यानंतर जे काही विकासात्मक धोरण राबवायचं आहे त्याबाबत सकारात्मक चर्चा झाली. पुढील दोन चार महिन्यातच बाजार समितीमध्ये अनेक उपक्रमांचा पायाभरणी कार्यक्रम आम्ही करणार आहोत, एवढंच सांगतो.
काही ठिकाणी विवादात्मक चर्चा सुद्धा झाली, त्या संदर्भात काय सांगा?
विवादात्मक जी चर्चा झाली ती चर्चा मागील बॉडीने जे काही निर्णय घेतले होते आणि त्यामध्ये ज्यांनी प्रश्न उपस्थित केले ते सन्माननीय डॉक्टर भांगरत सर, ते सुद्धा त्या बॉडीमध्ये संचालक म्हणून होते आणि त्यामुळं भांगरत सरांना आम्ही सांगितलं की जो काही त्या बॉडीने निर्णय घेतलेला आहे त्याच्यावरती पवार साहेबांनी देखील सांगितलं की त्याचं उत्तर तुम्हीच शोधा, तुम्ही आम्हाला सांगा आणि आपण त्या पद्धतीने पुढे कारवाई करू.
तहसीलदार परमेश्वर कासोळे यांचा या वार्षिक सर्वसाधारण सभेत सन्मान करण्यात आला, ते कशा संदर्भात?
खरं तर दोन हजार तेवीस पासून आम्ही सर्व लोक या ठिकाणी काम करत आहोत आणि ते करत असताना अनेक वेळा आमच्या मासिक सर्वसाधारण सभेमध्ये सुद्धा चर्चा झाली होती की या कृषी उत्पन्न बाजार समितीला हायवे टच अशी सात एकर जागा आहे, किनवलीला सुद्धा रस्त्याला लागून सात एकर जागा आहे आणि म्हणून या ठिकाणी कोल्ड स्टोरेज व्हावं, व्यापारी संकुल व्हावं, शेतकरी भवन व्हावं, असं सर्व चांगल्या पद्धतीने काम या ठिकाणी करण्याचा आमचा मानस होता. परंतु त्या ठिकाणी जो चाळीस वर्षापासून महसूलने जो बोजा सातबाऱ्यावरती होता आणि त्यामुळं आम्हाला या विकास कामं करताना अडचण निर्माण होत होती आणि ती अडचण दूर करण्यासाठी आम्ही ज्यावेळेला शासन दरबारी प्रयत्न केले. त्यावेळेस तालुक्याचे जे तहसीलदार आहेत परमेश्वर कासुले साहेब यांनी आम्हाला खूप मदत केली आणि शेवटी त्यांच्याच आदेशाने सातबारा या ठिकाणी कोरा झाला. म्हणून आम्ही त्यांचा या ठिकाणी बाजार समितीच्या वतीनं विशेष असा जाहीर सत्कार या ठिकाणी ठेवलेला होता.
आजची कृषी उत्पन्न बाजार समितीची बावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न होत होती. त्या सभेसाठी अनेक दिग्गज या सभेसाठी उपस्थित होते. त्या खेळीमेळीच्या वातावरणात ही सभा संपन्न झाली. माझे सर्व संचालक आणि या तालुक्यातील सर्व शेतकरी वर्ग यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा सहकार्य केला, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.